नमस्कार, आकाशम मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उद्धव ठाकरेंच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी बंडखोराला साथ, सुनील केदारांचा अजब दावा. नागपूरमध्ये राऊतांच्या कारला अपघात, रात्री प्रचारावरून परतताना ट्रकने दिली धडक. तीस टक्केच्या घसरणीनंतर सुझलॉन एनर्जीच्या शेअरमध्ये तुफान तेजी, लागलं अप्पर सर्किट, कारण काय? राजीनामा आणि बॉन्ड तयार होता तरीही बंडखोरी का? पृथ्वीराज पाटील यांचा सवाल. नागपूरमध्ये ट्रॅव्हल बस आणि बाईकचा अपघात, बस जळून खाक, एकाचा मृत्यू. आज पंतप्रधान मोदी मुंबईत, राज ठाकरेंच्या सभा मात्र रद्द. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आक्रमक, त्या सात नेत्यांचे तडकाफडकी निलंबन, कारण काय? सिंघम अगेन डबघाईला, तेरा दिवसातही कमाई करण्यास अपयशस्वी, अजय देवगणचा सिनेमा ठरणार का फ्लॉप? दिल्लीवर प्रदूषणाचे धुके, हवेचा दर्जा गंभीर स्थितीत, शाळांना सुट्टी देण्याची मागणी. ठाकरेंच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी मोठा निर्णय, सुनील केदारांनी दंड थोपटले. प्रेमसंबंधातून बॉडीचे तुकडे, हत्येचे गूढ टॅटूमुळे उलगडले. भरधाव क्रुझर पुलाच्या कठड्याला धडकली, महिला काच फोडून बाहेर, वाशिममध्ये भीषण अपघात. शरद पवारांना नोटीस दाखवणाऱ्या चिल्लर आमदारांना जनता जागा दाखवेल, बापूसाहेब पठारेंचा हल्लाबोल. अदानीच्या पैशावर निवडणूक लढवणाऱ्यांनी ज्ञान शिकू नये, संजय राऊत यांचा राज ठाकरेंना टोला. भारताचा आयसीसीने गेम केला ना भाऊ, पाकिस्तानच असणार चॅम्पियन ट्रॉफीचा यजमान, बीसीसीआय काय करणार? उद्धव ठाकरे यांची मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर महायुती उमेदवारांसाठी मोठी सभा. इंडिगोच्या विमानात बॉम्ब ठेवल्याची धमकी. अजित पवारांच्या पदाधिकाऱ्यांचा शरद पवारांच्या पक्षात प्रवेश. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.